तर चला मंडळी, चाललोय आता. इकडे समोर जायचं आपल्याला. मावशींना माहिती आहे एक लोकेशन, त्या लोकेशनला जाऊयात. बघा मित्रांनो, काठी घेतली मावशींनी आणि काठी ना पकडली. आता मोठी आहे का छोटी आहे? बघा मित्रांनो, इथे खेकडे पकडली फायनली. हे आणि इकडे. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हॉटेलवरती आलोय पप्पाकडे आणि आज आपण चाललोय इकडे मित्रांनो खालच्या बाजूला. मग मी पाणी आणते तिथे ना खेकडे भेटतात. तर आज बायकोला शिकवतोय खेकडे पकडायला. बायकोने तर अजूनपर्यंत खेकडे पकडले नाही. बघूया तिला जमतंय का. आपण गांडूळ खोदूयात खालती गेल्यावरती आणि बघूयात बायकोला पकडता येतंय का. तर पाण्याला चालली ती पण आधी पाण्याची कॅप वरती ठेवेल आणि मग खेकडे पकडायला येईल. बघूयात मित्रांनो आज किती खेकडे भेटतात. आणि आपल्याकडे बिग प्लॅन पण आहे. पप्पा गेलेत गोडेगावला. तिकडून येताना मित्रांनो मासे घेऊन यायला सांगितलेत, बांगडे मासे. त्याची एक जबरदस्त आपण रेसिपी देखील बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात आपल्याला किती खेकडे भेटतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, चाललोय आता. इकडे समोर जायचं आपल्याला. मावशींना माहिती आहे एक लोकेशन, त्या लोकेशनला जाऊयात. आपण इथं पकडणार होतो विहिरीपाशी, पण तिथं नाही पकडणार, समोर जाऊयात. मशीन ते बांधतात का इथं समोर मस्त बनवले. त्यांचं घर इकडं खाली, या डोंगराच्या खाली इकडं. हा ना गबाळ आहे.
तुमचे
पण बघा मित्रांनो कसले जबरदस्त होते, चटके बसतात डायरेक्ट. ढगाचा ऊन ना हो, ढगाचा ऊन लय जबरदस्त. लावूया, अडचण आहे जबरदस्त. आणि आपण लोकेशनला पोहोचले बघा, झुरीवरती पोहोचले मित्रांनो. पाणी जास्तच आहे. हळू हळू हळू. हाय मावशी, या हो इकडं. चावल बर का, जाऊ का तिथे? हा, तिला जायला नाही जागा.
म्हणते
बघा मित्रांनो, काठी घेतली मावशींनी आणि काठी ना पकडली. आता हा का भोवनी झाली आपली मस्त. टाका आपल्या ह्याच्यात. चला मित्रांनो बघा इथं एक खेकडा आहे, यायला लागले. कोणी येत नाही ना हो इकडे?
मग येते.
हा का? आहे का? हा, येते येते. हा हा, कशी आली बघा मित्रांनो खेकडं. आणि बारीक साईज आहे, मस्त आहे. कशी कुठे आहे का? म्हणजे काळोख जागेवरती आलो बा मित्रांनो. अख्खं म्हणजे इथून जंगल आहे ना, त्याच्यामुळे डायरेक्ट असं काळं काळं वाटतंय, जणू काय अंधार पडायला आलंय असं वाटतंय. जबरदस्त आहे मित्रांनो जंगल, आणि या जंगलामध्ये चाललोय. आणि इकडे ना वाघाची भीती आली ना हो, वाघाची भीती आली मित्रांनो इकडे. आहे का बघा मित्रांनो, इथे खेकडे पकडली फायनली. हे आणि इकडे हे दाखव, ते इकडे आणाय, ते खेकड पकडले इकडे. अशी पकड ना तू, दगडी नको उचलू. तर मित्रांनो अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय आणि आपल्याला 3-4 खेकडे भेटलेत. आपण लवकर आलतो मित्रांनो, 1-2 वाजता आलतो. तर ऊन जास्त होतं त्याच्यामुळं जास्त काय खेकडे भेटत नाहीत. त्यालाही ना 4-5 वाजता यायला लागते, तेव्हा आपल्याला जास्त खेकडे भेटले असते. तर चला अजून थोडंसं राहिले, बघूयात अजून आपल्याला किती खेकडे भेटतात. आणि आपण आलतो मित्रांनो गरवायला, जास्त करून आपण दगडे उचकूनच खेकडे पकडले.
पाणी तुम्ही या बरं इथे या.
हा हाय बघा औषध.
हे आहे. ते कुठून बघा.
बरोबर आहे.
ही खेकडे आहे का? आहे ना? मोठी हो आताची. दाखवा मागून मागून. नाही, इतकी पुढे माग. हो बघा एक एवढी भेटली मग. तर मित्रांनो फायनली ऊन तर गेलंय, आता ढगाळ वातावरण झालंय आणि आता थोडंसं राहिलंय म्हणजे आपण डायरेक्ट वरती पोहोचल, जुरी संपेल. तर बघू अजून आपल्याला तरी अजून 5-6 मिनिटं लागतील. इथून खेकडे बघू आपल्याला अजून किती भेटतात. 4-5 तर खेकडे भेटलेत आपल्याला. बघूयात आपल्याला अजून किती खेकडे भेटतात. मोठी ना होई, मोठीच आहे. पकडली पकडली पकडली. जाईल जाईल आता. आहे ना इकडे आणाय वेळा आहे. जाऊ दे. हा मित्रांनो डाव्या हात घालून पकडले. एक शिंगडा मोडला ना. हा टाका ते. तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झाले. तिथं मावशी बघायला लागलेत. 2 खेकडे दिसले होते. आणि आता आपण जाणार आहे घरी. मित्रांनो आपल्याला किती खेकडे भेटले ते तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो. आपण आलतो घरीने गरवायला, पण आपण जास्त करून दगडे पलटी करूनच खेकडे पकडले. तर चला तुम्हाला खेकडे दाखवतो आणि आपल्याला संध्याकाळी बनवायचे बांगड्यांची एक जबरदस्त रेसिपी. तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटले. 1 2 3 4 5 6 7 7 भेटले. आता एवढे खेकडे भेटले.
तर मंडळी फायनली आपले बांगडे आणलेच बघा पप्पांनी. पप्पा गेलते खाली आणि आपल्याला बांगड्यांचं कालवण बनवायचं मित्रांनो. <clears throat> वाटण झाले रेडी. वाटणामध्ये काय काय टाकले?
आलं, लसूण, खोबरा, कांदा.
एवढं काय काय टाकलंय मित्रांनो. आपल्याला त्यात लाल मिरची पावडर वापरायची, घरगुती आपली. हळद आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला. तर मित्रांनो आपण जे मसाले काढलेत ते मस्त आपण याच्यामध्ये टाकून घेतले. तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचेत मस्त. फ्लेवर बघा कसला मस्त आलाय. त्याला मस्त आपण कट मारले, त्याच्यामध्ये मसाला जायला. आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं नॉर्मलचं, आपल्याला थोडं आटवायचंय. आणि आपण याच्यात मसाले टाकलेले चांगले धुवून घ्यायचे मसाले. नंबर बांगड्याची मित्रांनो रेसिपी एकच नंबर होते, जबरदस्त. तर मित्रांनो 10-15 मिनिटांमध्ये आपली रेसिपी रेडी होईल, कारण का माशांना जास्त टाइम नाही लागत. आणि आपल्याला थोडंसं आटवायचंय. तर मित्रांनो बघा मस्त आपलं मासे रेडी झालेत, मस्त आपण आटवले घालून. आणि आता उतरून घेऊयात आणि जेवण करून घेऊयात. बराच टाइम झालाय का मस्त. चला फटाफट जेवण करून घेऊ.
हे मोडतील रे बाळा, असं काढून ते एक एक.
हा घे नीट. हा.